तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये मे महिन्यापर्यंत सर्वच महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झालेले आहेत. तर बघा, भरपूर महिला अशा सुद्धा आहे की त्यांना त्यांचं जे काही बँक अकाउंट आहे ते आता चेंज करायचं आहे. म्हणजे जुन्या बँक अकाउंटमध्ये त्यांना पैसे नको, त्यांना दुसऱ्या कोणत्या तरी बँक अकाउंटमध्ये आता पैसे जमा करून घ्यायचे आहे. यासाठी तुम्हाला काय करावं लागणार, म्हणजे तुमच्या जुन्या बँकेमधून ऑटोमॅटिक पैसे बंद होऊन नवीन बँक अकाउंटमध्ये यायला सुरुवात होतील. ज्या बँक अकाउंटमध्ये तुम्हाला पैसे पाहिजे आहेत त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, बघा, तुम्हाला जे काही अर्ज भरलेला आहे, तुम्ही जो काही अर्ज भरला नारी शक्ती दूत ॲपवरून भरला असेल किंवा पोर्टलवरून भरलेला असेल, त्यामध्ये तुम्हाला अपडेट करावे लागणार का? तर त्यामध्ये तुम्हाला कोणत्याच प्रकारची अपडेट करावी लागत नाही किंवा त्यामध्ये अपडेटचं किंवा एडिट करण्याचं ऑप्शन सुद्धा नाही. त्यामध्ये तुम्ही जो कोणता अकाउंट नंबर टाकला असेल त्या अकाउंट नंबरवर तुमचे पैसे येत असेल किंवा दुसऱ्या कोणत्या अकाउंटवर पैसे येत असेल. यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, जे बँक अकाउंट तुमचं DBT active असेल, DBT link असेल, त्याच अकाउंटवर तुमचे पैसे ऑटोमॅटिक जमा होतात. तुम्ही फॉर्म भरताना अर्जामध्ये कोणताही अकाउंट नंबर टाकला असेल तरी फरक पडत नाही. जे अकाउंट तुमचं DBT active असेल त्याच अकाउंटमध्ये तुमचे पैसे ऑटोमॅटिक जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, अर्जामध्ये तुम्ही अपडेट करू शकत नाही, अर्जामध्ये अकाउंट चेंज तुम्ही करू शकत नाही. तर मग अकाउंट चेंज कसं करायचं? तर बघा, तुम्हाला जर तुमचं अकाउंट बदलवायचं आहे, दुसऱ्या खात्यामध्ये पैसे घ्यायचे आहे, तर ते अकाउंट तुम्हाला DBT active करावं लागेल. म्हणजे काय, तर याआधी ज्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे येत आहेत ते अकाउंट ऑलरेडी DBT active आहे किंवा तुम्ही पोस्ट बँकचं अकाउंट काढलं असेल, बँकेमध्ये अर्ज दिला असेल किंवा आधीपासूनच तुमचं अकाउंट DBT active असेल, त्यामुळे त्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होत आलेले आहेत. पण आता तुम्हाला जर दुसऱ्या कोणत्याही खात्यामध्ये तुमचे पैसे जमा करून घ्यायचे असेल, State Bank of India, Bank of India, Baroda Bank, Maharashtra Bank, इतर कोणत्याही बँकेमध्ये जर तुम्हाला आता पैसे जमा करून घ्यायचे असेल तर तुम्हाला ते बँक अकाउंट DBT active करावं लागेल. DBT active केल्यानंतर तुम्हाला काहीच करायची गरज नाही. ऑटोमॅटिकली येणारा पुढचा हप्ता ऑटोमॅटिक तुमच्या नवीन खात्यामध्ये जमा होईल. तर बघा, DBT active तुम्हाला कसं करता येईल? ऑलरेडी तुमचं जे अकाउंट आहे ते एक अकाउंट DBT active आहे, तर दुसऱ्या बँक अकाउंटमध्ये तुम्हाला ते ट्रान्सफर करावं लागेल. ट्रान्सफर करण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, एकतर तुम्हाला तुमच्या दुसऱ्या बँक अकाउंटमध्ये जावं लागेल, त्या ठिकाणी तुम्हाला NPCIचा अर्ज करावा लागेल, त्या ठिकाणी फॉर्म भरावा लागेल. पण बँकेमध्ये अर्ज करून सुद्धा 20% चान्सेस आहे की तुमचं ते अकाउंट DBT active होईल. दुसरं ऑप्शन कोणतं आहे? दुसरं ऑप्शन आहे की जे काही ऑनलाईन प्रक्रिया आहे, NPCIचे वेबसाईट पोर्टल आहे, त्यावर ऑनलाईन प्रक्रिया आहे, त्यावर तुम्ही तुमचं account bank account DBT transfer करू शकता आणि लगेचच 5 मिनिटांमध्ये तुमचं अकाउंट DBT transfer त्या ठिकाणी होऊन जाते. कोणत्याही बँकेमधून कोणत्याही बँकेमध्ये 5 मिनिटात, फक्त 5 मिनिटात तुमचं अकाउंट DBT transfer activate होऊन जाते. कोणत्याही बँकेमध्ये तुमचं अकाउंट असलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. तर बघा, त्यांचं जुनं अकाउंट DBT नसल्यामुळे काही महिलांनी जे आहे ते IPPB post बँकचं सुद्धा अकाउंट काढलेलं होतं आणि लाखो महिलांनी हे अकाउंट काढलेलं आहे. पण आता त्या महिलांना पोस्ट बँकमध्ये पैसे जमा करायचे नाही, त्यांना त्यांच्या दुसऱ्या बँकमध्ये पैसे जमा करायचे आहे. तर त्यासाठी सुद्धा NPCIच्या वेबसाईटवरून ऑनलाईन अप्लिकेशन करून 5 मिनिटात तुम्ही पोस्ट बँकमधून दुसऱ्या कोणत्याही बँकेमध्ये DBT आधार सीडिंग ॲक्टिवेट करू शकता. DBT activate झालं, ट्रान्सफर झाल्यानंतर दुसऱ्या बँकेमध्ये ट्रान्सफर झाल्यानंतर तुम्हाला काहीच करायची गरज नाही, कुठेच अप्लिकेशन द्यायची गरज नाही, कुठेच अर्ज करायची गरज नाही. गव्हर्नमेंटच्या पोर्टलवर तुमचं आधार कार्ड आणि नवीन अकाउंट ऑटोमॅटिक लिंक झालंच नाही. एका बँकेमधून तुमचं DBT delete झालं, दुसऱ्या बँकेमध्ये ॲक्टिवेट झालं की ऑटोमॅटिक ते पैसे त्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल. बघा, Aadhaar mapping, DBT Aadhaar seeding, Aadhaar mapping status हे सर्व एकच वर्ड आहे, एकच लाईन. जर तुम्हाला ती प्रक्रिया समजून घ्यायची असेल, पूर्ण लाईव्ह मी एका व्हिडिओमध्ये समजून दाखवणार आहे. आणि इंडिया पोस्ट पेमेंट बँकचे एक अकाउंट आहे ते मी तुम्हाला स्टेट बँकमध्ये लाईव्ह ट्रान्सफर करून दाखवणार आहे आणि 2 मिनिटात ही पूर्ण प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहिजे असेल, तुम्हाला ऑनलाईन कसं करायचं, ही प्रक्रिया कशी करायची, तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा की आमचं या बँकेमध्ये अकाउंट ॲक्टिवेट आहे, आम्हाला दुसऱ्या बँकेमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. त्या दोन्ही बँकेचं नाव लिहा आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे मी त्या टॉपिकवर सविस्तर व्हिडिओ बनवीन आणि तुमच्यासाठी पूर्ण व्हिडिओ घेऊन येईल की DBT transfer कसं करायचं, आधार सीडिंग ट्रान्सफर कसं करायचं. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.